हरिओम. अनुभव कथन, संजय सिंह वैद्य, पुणे. श्रद्धावानाने एकदा का ह्या बापूला आपला मानला की मग बापू त्यांच्या भावी आयुष्यातील एक अविभाज्य घटक होऊन जातो. श्रद्धावानांच्या सुख दुःखात समरस होतो. असा हा श्रद्धावान मग कुठल्याही संकटात डगमगत नाही, कारण त्याला ठाम विश्वास असतो की आपण आपल्या जगाच्या पाठीवर कुठेही असलो तरीही आपला बापू हा आपला बापू आपला सांगाती असतोच. जेथे जातो तेथे तूच माझा सांगाती. हरिओम. ते असं म्हणतायत, कोरोना महामारी असलेल्या सर्वत्र लॉकडाऊन होता. त्यामुळे उपासना केंद्रावरील भक्तिमय सेवेचे उपक्रम बंद होते. ह्याच काळातील मला आलेला पुढील अनुभव आहे. सन 2020च्या फेब्रुवारी महिन्यात मी ICICI बँकेतून HDFCमध्ये जॉईन होणार होतो, परंतु जॉईनिंगची तारीख मला मिळत नव्हती आणि नेमका त्यावेळेस लॉकडाऊन सुरू झाला. त्यामुळे मी काळजीत होतो. जर मला जॉईनिंगची तारीख व प्रशिक्षणाची तारीख मिळाली नाही तर पुढे सगळे लांबणीवर पडणार होते. महत्त्वाचे म्हणजे मला 2 ते 3 महिने उगाचच घरी बसावे लागणार होते. ह्याच कारणाने मी मनोमन जोरात बापूंचा धावा करत होतो. अखेर बापूंच्या कृपेने मला प्रशिक्षणाची तारीख मिळाली. प्रशिक्षणाला गेलो आणि मला लगेचच जॉईन व्हायला सांगितले. मी HDFCमध्ये बँकेत जायला सुरुवात केली आणि 2च दिवसात संपूर्ण लॉकडाऊन सुरू झालं. जर जॉईन होण्याच्या आधीच लॉकडाऊन लागला असता तर माझी नोकरी कदाचित अनिश्चित काळासाठी रखडली असती. बापूंच्याच कृपेमुळे मला लॉकडाऊनच्या अगोदर नोकरी लागली. हा माझा मोठा अनुभव आहे. लॉकडाऊनमध्ये बरेच अनुभव आले. अनेक संकटातून बापू कृपेने बाहेर आलो. त्यात एक वेगळी गोष्ट घडली. मला अनेक वर्षापासून शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला जायची इच्छा होती, पण दरवेळेस ठरलेले की काही ना काही अडथळे यायचे व जाणे रद्द व्हायचे. सन 2022मध्ये मी कामानिमित्त जळगावला जाणार होतो. पुढे एकच दिवस सुट्टी असल्याने जळगावहून मी येता येता रात्रीचे शिर्डीला उतरून दर्शन घ्यायचे असे ठरवले. आणि ह्यावेळेस मी तशी बापूंच्या फोटोपुढे प्रार्थनाही देखील केली, पण माझे असे आरक्षण नव्हते की जळगावहून मी निघायचीच वेळ काम कसे आटपते त्यावर अवलंबून होते. काहीच नक्की नव्हते. तेव्हा ह्याही खेपेला मी शिर्डीला जाणे होईल का कळत नव्हते. शेवटी मी धुळ्याला आलो व धुळ्याहून मला एक जी बस मिळाली ती संगमनेर मार्गे जाणारी होती. वाटेत कोपरगाव लागणार होते. पण कोपरगावकडून नगरमार्गे जाणारी ती बस नव्हती. त्यामुळे आता आपल्याला संगमनेर मार्गे पुण्याला जावे लागणार व ह्याही खेपेस शिर्डीला जाता येणार नाही असे वाटले. बसमध्ये बसल्यानंतर बसमधील एका सद्गृहस्थाने मी सहज विचारले, मी जर कोपरगावला उतरलो तर मला शिर्डीला जायला बस मिळेल का? अगदी ट्रक वगैरे मिळाला तरीही माझी जायची तयारी आहे. ते म्हणाले, ही बस रात्री 2च्या सुमारास कोपरगावला पोचेल. तुम्ही उतरून बघा, वाहने येतच असतात. कदाचित तुम्हाला एखादा तास थांबावे लागेल. माझी एक तास थांबायची तयारी होती. बापू आपल्यासोबत असणार आहे हा विश्वासाच्या जोरावर मी माझी इतकी रात्री कोपरगावाला बसायला तयार झालो. मी तिथे उतरलो तेवढ्यात लगेच 2च मिनिटात दुसरी ट्रॅव्हल्स बस आली. हात दाखवून मी बस थांबली आणि मी नगरकडून जाते ना असे ड्रायव्हरला विचारले. त्याने हो म्हटल्यावर मी गाडीत चढलो व मला शिर्डीला उतरायचं आहे असे सांगितल्यावर तो माझ्यासाठी शिर्डीला बस थांबवायला तयार झाला व माझ्याकडून तो पैसेही घेत नव्हता, तरी मी त्याला जबरदस्तीने दिले. अशा प्रकारे मजला असं करत मी अखेर शिर्डीला पोचलो. पहाटे 4 वाजता उठून अंघोळ आटपून साईबाबांचं दर्शन घेऊन बापूंनी माझी इच्छा पूर्ण केली आणि मला साईबाबांच्या दर्शनाचा अलभ्य लाभ मिळाला. 2 वर्षापासून साईबाबांच्या दर्शनाची आस होती. बापूंना प्रार्थना केली व बापूंनी माझ्या मनातली इच्छा पूर्ण केली. अडचणी हे येतच होत्या, पण सद्गुरुकृपेने त्या दूरी झाल्या व दर्शन मिळाले. ह्यानंतर मी आनंदात सुखरूप घरी पोचलो. आता माझा पुढील अनुभव माझ्या लग्नाच्या अगोदरचा आहे. एप्रिल 2022मध्ये माझं लग्न झाले. लग्न सोहळ्यात बरीच विघ्न येत होती. काका वारले, मग लग्नाची तारीख बदलायची का असा सर्वांना प्रश्न पडला होता. दुसरे संकट असे की लग्नाच्या 20 दिवस अगोदर मी गाडीवरून पडलो. डोक्याला थोडा मार लागला, गुडघ्यालाही लागला होता. पायाची जखम मोठी होती. तिथे मी Aniruddha academy of disaster management म्हणजे AMDचा कोर्स कामाला आला. रस्त्यावर जमलेल्या लोकांना मी स्वतःच त्यांना कोर्सबद्दल स्वतःच कोर्समध्ये शिकवल्याबद्दल सूचना देत होतो की प्राथमिक उचलण्यासाठी, रुग्णालयात नेण्यासाठी मला कसे उचला हवे वगैरे, यासाठी मी बापूंचा अंबज्ञ म्हणतो. अगदी लग्न लागतानाही अनेक छोट्या मोठ्या अडचणी आल्या, पण बापू कृपेने त्याही सगळ्याहून मार्ग निघत गेला आणि लग्न सुखरूप पार पडले. खरंच मी हे अनुभवलं आहे की सतत बापूंचं नाव घेत राहिल्याने आपल्याला एक मानसिक आधार मिळतो की आपल्याला सोबत बापू आहेत, हे सगळंच करून घेणार आहे. मी ऑफिसमध्ये जाताना किंवा कुठेही जाताना बापूंचे नामस्मरण करतच राहतो. त्रिविक्रम मंत्र गजर, श्री गुरुचरित्र मंत्र आणि असे हे अनेक बापूंनी दिलेले आहेत. भक्तीचे सर्व संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दिला आहे दिसतो. त्यामुळे मी एवढंच सांगेन की सेवा व भक्ती करण्याचे आपल्याला हितच आहे, इतर कशात नाही. आणि हे ज्याने ओळखलं तोच भवसागरातून तरला म्हणून समजा. जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ.